मुरबाडमध्ये एका वायरमनचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. कमलाकर भोईर, वय वर्ष 53 असं मृत्युमुखी पडलेल्या वायरमनचं नाव असून ते रस्त्यावरची वीज सुरू करण्यासाठी खांबावर चढले होते. यावेळी शॉक लागून त्यांचा मृत्यू झालाय. मुरबाड नगरपंचायतमध्ये वायरमन कमलाकर भोईर हे कार्यरत होते. याच नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या खांबावरील बंद पडलेली लाईट सुरू करण्यासाठी ते चढलेले होते. मात्र यावेळी बंद केलेला वीज प्रवाह अचानक सुरू झाला. यावेळी कमलाकर भोईर यांना विजेचा जोरदार शॉक लागला. यानंतर काही क्षणातच ते खांबावरून खाली पडले आणि त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. या घटनेमध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय. कमलाकर भोईर यांच्या मृत्यूची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. दरम्यान महावितरणाच्या या भोंगळ कारभारामुळे एका वायरमनचा बळी गेलाय. घडलेल्या या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते.